कौन कर रहा अत्याचारी? भारत के चप्पे चप्पे में गौ मां की रक्षा के लिए घर।
फक्त त्यांच्या बापापासून त्यांनी हलबर्गा खटक चिंचोळी सरकारचं डेव्हलप करत आल्यात आणि आज बी त्याच लाईनवर आहेत, आज बी त्याच लाईनवर आहेत त्यांनी. आता वोटिंग मध्ये 500 त्यांनी तर जास्त लीड घेतलं असेल, 500 आम्ही तर कम लीड घेतलं असेल, ते सेकंडरी आहे. आणि त्यांनी वोट कसं घेतले ते तुम्हाला माहिती आहे माझ्यापेक्षा जास्त. आम्ही समजे वरी बसलेले लोक प्रचार केलो, हात जोडलो, पाया पडलो, पण बूथवर का वोटिंग झालंय ते हकीकत तुम्हाला माहिती आहे. 50 वर्षापासून तुमच्या घरात राजकारण आहे. तुम्ही एक असं 10 माणसाला दाखवा, बसवराज वीरणा कारभारी समजे इथं आहेत, त्यांच्या समोर हे प्रश्न मांडला मी. एक असले 10 माणसाला दाखवा तुम्ही, मी या लोकांना वरी आणलो म्हणून. नाही, खंड्रेजवळ कसं आहे म्हणजे आमचे होऊन बाबा भीक मागून खावा. कोणी वरी आलेले नाही, 1 एकर 1.5 एकर एकूण घेतले, एक बसरे सोडत. त्यांनी हुशार असल्यामुळे काही झालं नाही. कसलं राजकारण आहे तालुक्यात? आज हे इलेक्शन ईश्वर खंड्रे भगवान खुबामध्ये नाही, हे इलेक्शन देशाचे इलेक्शन. हा जे नरेंद्र मोदी आम्हाला एक देव स्वरूपी भेटला, एक सिंगल माणूस आज नरेंद्र मोदीला सोडायला तयार नाही.
आहे का नाही सांगा तुम्ही? 2014 मध्ये तुम्ही समजा प्रामाणिकपणाने भगवंत खुबा साहेबला वोट घातलो, भगवंत खुबा साहेब दिल्लीला जाऊन नरेंद्र मोदीला वोट घातले म्हणून आज देशाचे पंतप्रधान झाले ते. आणि त्यांनी पंतप्रधान झाले म्हणून आज जगात आमची किंमत वाढले का नाही? वाढले का नाही सांगा तुम्ही? आज देशात हर नमुन्यावर भारत सशक्त आहे. एक संदर्भ होता, भारताचा पंतप्रधान विदेशाला आला म्हणजे का भीक मागायला आलाय की म्हणायची परिस्थिती होता. आज नरेंद्र मोदीला ते अमेरिकाचा अध्यक्ष असं बसून चहा देवले बघितलं तुम्ही टीव्ही मध्ये. त्याचा गौरव अगर कोणाला जात आहे तर इथं बसलेले तुम्हाला समजायला जात आहे. सत्य सांगायला तुम्हाला, हे लढाई भगवंत खुबा ईश्वर खंड्रे नाही, तसं ते लढाई बघितल्याने भगवंत खुबा ईश्वर खंड्रेपेक्षा 100 गुणा नंबर 1 आहे. आज जे भगवंत खुबा विकास केला हे इतिहास आहे. मागे बी संसद खासदार होते, आमचे काही लोक म्हणतात की साहेब खासदार साहेब आमच्या गावाला आलेच नाही. तो धरमसिंग किती बार आलता बाबा सांगा, अडवायचे लोक कोणी आले नाही. परिस्थिती येऊनी म्हणायचं राहत नाही. 2000 पोलिंग बूथ, 1200 गावं राहतात, पण जे विकास आहे एक माजी मुख्यमंत्री होऊन धरमसिंग काही करू शकेल नाही ह्या जिल्ह्यामध्ये. सन्मान्य भगवंत खुबा साहेब 10,000 कोटी रुपये फक्त रोडासाठी पैसे आणतात, रोडासाठी. सन्मान्य नितीन गडकरी साहेब आणि संभाजीराव पाटील निलंगेकर हे समजे लोकांची सहकार्यानं 10,000 करोड रुपयाची रोड आज जिल्ह्यात चालू आहे. ट्रेन बद्दल सांगितले गंगे साहेब, 12-13 ट्रेन आज नवीन चालू झाली. एक साधी बेंगलोरच्या ट्रेनचं टायमिंग बदलू शकेल नाही धरमसिंग साहेब. तेव्हा बी त्यांचीच UPA government होतं, मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते, करायचं इच्छा नव्हतं त्यांना. काँग्रेसचे लोक तेव्हा विकासाबद्दल दमाग खराब करून घेत नाहीत, का म्हणजे त्यांना 3 दिवसाची राजकारण करून माहिती आहे. त्यांनी बूथ कमिटी करत नाही, त्यांनी शक्ती केंद्र करत नाहीत, त्यांनी ईश्वर सिंग साहेब शिवाय देतात होतो, त्यांनी काय पेज फर्म करत नाही, त्यांचं कामच राहते 3 दिवस, तेव्हा भाषण हे करत नाही त्यांनी.
पदावर जाऊ शकतो. एक चाय बेचने वाला व्यक्ती ये देश का प्रधानमंत्री बनू शकतो. एक सामान्य भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या ठिकाणी खासदार बनू शकतो. हे जे बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न आहे हे आपल्याला साकार करून दाखवायचे. घमंडी लोकांना काय घरी बसवायचे. आणखी आपण तुमच्यासोबत काय आपल्या आपल्या गावामध्ये चांगल्या प्रकारे वेळ करू, वेळ होत आहे, आणखी दोन कार्यक्रम आहेत. तरी मी मोठ्या संख्येने खासदार साहेब खुश झाले. असल्या उन्हामध्ये तुरंत काल एकच दिवसाचा कार्यक्रम, मी सर्व कार्यकर्त्यांना, मुख्यतः या क्षेत्रातल्या सर्व कार्यकर्त्यांना, धडाडीच्या कार्यकर्त्यांना पुन्हा एक वेळेस अभिनंदन करून चांगल्या प्रकारची सभा तुम्ही
घटनेमध्ये आहे की प्रत्येकाला दिलेला अधिकार आहे. जिल्हा परिषदेला दिलेला अधिकार जिल्हा परिषदेनं वापरावा, तालुका पंचायतला दिलेला अधिकार तालुका पंचायतनं वापरावा, ग्रामपंचायतला दिलेला अधिकार ग्रामपंचायतनं वापरावा. पण याला कुणाला वापरू देऊ का अधिकार? ग्रामपंचायतला काम करू देत नाही, जिल्हा परिषदच्या मेंबरला काम करू देत नाही. घटनेप्रमाणे सगळ्याला न्याय मिळाला पाहिजे, सगळ्या जाती धर्माला न्याय मिळाला पाहिजे. काँग्रेसमध्ये सगळ्या जाती धर्माला न्याय आहे का? एखाद्या तर मराठ्याला जिल्हा परिषदेचं तिकीट दिलं का? दिलं नाही. जनरल सीटवर जिल्हा परिषदेचे तिकीट मराठ्याला मिळायला पाहिजे, लिंगायतला द्यायला पाहिजे, दिलं का त्यांनी? दिलं नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी सगळ्या स्मरण ठेवून आपण एकच लक्षात ठेवा की मोदी लाट तर आहेच आहे, पण गोरगरीब लोक आहेत तिथे जाऊन मोदी कुठे आहे म्हणजे बघायला लागले तर मोदी सापडणार नाही त्यांना. तर मला तुम्हाला विनंती करायची आहे की कमळाचं जे फूल आहे तेच मोदी आहे म्हणून सगळ्याला सांगा. आणि प्रत्येकाने आजपासून निर्णय करा, प्रत्येकाने एक 50 वोट आपण बीजेपीला द्यायचं म्हणा, मग पुन्हा ईश्वर खंडे या मतदारसंघात कुठे थांबायला येणार नाही. तुम्हाला एवढंच सांगतो मी, हे जे पैशाची घमंड आहे हे उतरलीच पाहिजे त्यांची. त्यांनी स्वतःच्या बापानं काम केलं की मीच केलं म्हणून सांगतो. हे जे CRFचं रोड आहे, खुबासाहेब सांगितले की हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं फंड आहे म्हणून, तर ते नंतर मीच करायला ते भातंब्रा ते हुलसूर जाणार म्हणून. प्रत्येक गोष्ट मीच म्हणायचं, प्रत्येक गोष्टीला मीच करतो असं म्हणायचं आणि कुठलाही अधिकार कुणालाही वापरू द्यायचा नाही. ही जी वृत्ती आहे ही बदलली पाहिजे, तुमच्या आमच्या हातात आहे. फार मोठी गोष्ट नाही. आपल्याला मित्र स्वातंत्र्य मिळालं, फार कष्टाने मिळालं स्वातंत्र्य, त्याच्यासाठी लढावं लागलं, काही लोक मेले. पण आता अत्यंत सोपी गोष्ट आहे की जाऊन बटन दाबायचं, कोणी बघणार नाही काय नाही, उगाच आपण भीती काढूया, ते भीती दूर करा तुमची सगळ्याची. मला विनंती करायची आहे की कुणाला द्यायचं नाही काही नाही, आपण जायचं कमळाच्या फुलावर.
ते इलेक्शन देशाचे झाले नव्हते. का झाले नव्हते? स्वातंत्र्यानंतर 4 इलेक्शन झाले. काँग्रेसवाल्याने मत मागितले की देशवासियों, ह्या देशाला जर स्वातंत्र्य मिळाली तर फक्त आणि फक्त आमच्यामुळे मिळालेली आहे, त्याच्याकरता आम्हाला तुम्ही मत द्या, हे मान्य करेल आम्ही, पण देशाचे विभाजन कोण केले हे सांगा तुम्ही. तुम्ही स्वातंत्र्य बी दिले आणि देशाचे विभाजन बी केले आणि जाती धर्मावर तुम्ही विभाजन केले, ह्याचं पण श्रेय तुम्हाला जावं लागेल काँग्रेसवाल्यांनी. नंतरची 2-3 चुनाव कोणी पंतप्रधान मेले, पूर्व पंतप्रधान मेले, तर सहानुभूतीच्या आधारवरती आमच्या भारतीय लोक एकदम सरळ आणि स्वभावाचे लोक ते त्याच्यावर मत त्यांनी मागितल्यामुळे ते 2-3 इलेक्शन गेले. नंतर 72चे इलेक्शन गरिबी हटाव नारावर गोरगरिबांना धोका द्यायची चुनाव झाली होती. त्या चुनावामध्ये त्यांनी जिंकले, पण आजपर्यंत गरीब हटले नाही, गरीब हटले आणि त्यांनी श्रीमंत झाले. नंतर 2004 आणि 2009च्या चुनावमध्ये तुम्ही बघितले त्यांचा राज कशी होती. त्या 10 वर्षाच्या काळात देशामध्ये भ्रष्टाचार तर एवढं भ्रष्टाचार झालती आणि एवढं परिवार झालती आणि देशात सर्वांचा विश्वास कुठलंही सरकार येऊ दे विश्वास उडून गेलती. का उडून गेलती? देशाची अर्थव्यवस्था संपूर्ण पडलं होतं. देशामध्ये जो सुविधा ज्या लोकांना सोय मिळायला पाहिजे होतं ते मिळत नव्हते आणि फक्त आणि फक्त काँग्रेस आणि त्यांच्या सहयोगी पार्टीचे लोक पैशाच्या मागे पडून देशामध्ये काहीच विकास केले नव्हते, शेतकऱ्यांचा विकास केले नव्हते, गोरगरिबांचा विकास केले नव्हते, दीनदलितांचं हितरक्षण केले नव्हते, महिलांचे हितरक्षण केले नव्हते, निरुद्योगी समस्या जास्त वाढली होती. हे सर्व समस्येमुळे देशाच्या आपल्या 125 करोड नागरिकांचे संपूर्ण विश्वास तुटून पडली होती की बाबा आपला देश राहतो आणि आमचं भविष्य अंधेऱ्यामध्ये पडतो, असं एक वातावरण निर्माण झाले 2014ची पूर्वी. केव्हा केव्हा भारताला संकट काळ येत गेली तेव्हा तेव्हा भारत मातेला एक भारत माताची सुपुत्र मिळाली आहे. 2014 मध्ये भारत माता चुनाव होत चालली आहे. हे देशाच्या चुनाव होण्याचं कारण काय आहे?
देशाच्या चुनाव ह्याचा अर्थ काय आहे? मग ह्याच्या आधी 16 इलेक्शन झालेले होते, ते काय देशाचे इलेक्शन होत नव्हतं का? हे सहजपणाने आपल्या मनामध्ये प्रश्न येत असेल. 100.
अमोल सातभाई कोंगळे, मच्छिंद्र सातभाई कोंगळे, शालिवान सातभाई कोंगळे आणि एकनाथ कारभारी कोंगळे या सर्वांना विनंती करतो की आपण मंचावरती यावं आणि या भारतीय जनता पक्षाच्या या समुद्रामध्ये आपण सामील व्हावं. रवी मोरे, माधव बिराजदार.